मलकापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध समस्यांसाठी प्रहारचा मोर्चा. बुलढाणा जिल्ह्यामधील मलकापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात खरीप 2023चा मंजूर पीक विमा तात्काळ जमा करण्यात यावा, यासह शेतकऱ्यांच्या विविध समस्यांकडे शासन प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने आज 22 एप्रिल रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपप्रमुख अजय टप यांच्या नेतृत्वात तालुका कृषी अधिकारी कार्यालयावर बैलगाड्यासह मोर्चा काढत आपल्या मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले.
एप्रिल रोजी तालुका कृषी अधिकारी कार्यालय पीक विम्याचे पैसे भेटण्यामुळे आज शेतकरी बांधव आणि पाच संघटने वतीने मोर्चा काढण्यात आला. तरी 7 दिवसात पैसे न भेटल्यास तर याच्यानंतर तालुका कृषी अधिकारी कार्यालय व संबंधित अधिकारी यांच्या तोंडाला आम्ही काळं फासू, याची संबंधित अधिकाऱ्यांना नोंद करण्यात घ्यावी.
मी प्रहार जनशक्ती पक्षामार्फत निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला 7 दिवसात विमे जमा होतील असं आश्वासन दिलेलं आहे. 7 दिवसात जर विमा नाही जमा झाला तर पुढचं आंदोलन याच्यापेक्षा उग्र राहील, अशी मी सर्वांना.